भाज्या आणल्या तशी इथंच ठेवलेली आहे. काल कंटाळा केला, राहू दे म्हटलं उद्या सकाळी करता येते, कारण खूप वेळ झालेला, येऊन आणि स्वयंपाक होता म्हणून राहू दे म्हटलं उद्या करता येईल. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. आज मी बटाटा आणि फ्लावरची भाजी करणार आहे. फ्लावर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, इथं गरम पाणी पण ठेवलेलं आहे. फ्लावर जरा मी वाफवून घेणार आहे. जरासं मीठ घालायचं पाण्यामध्ये, हळद घालायची जराशी. फ्लावरची की नाही एक उकळी काढायची ह्या पाण्यामध्ये. बारीक बारीक आळ्या पण असू शकतात. फ्लावर मात्र छान आहे, गेल्या आठवड्यात मिस्टरांनीच आणलेला आहे आणि खूप छान आहे अजून, तरी पण मी उकळूनच घेत असते फ्लावर. एक उकळी द्यायला. भाज्या एवढ्या आणलेल्या आहेत आणि आणल्या तशाच ठेवलेल्या आहेत. तुम्हाला सांगते भाज्यांचा रेट किती आहे. इतक्या भाज्या महाग झाल्यात, खूप महाग झाले थंडीमध्ये. जसं उन्हाळ्यामध्ये भाज्या महाग असतात तसं थंडीमध्ये महाग झालेली आहे भाजी. दाखवते मी नंतर तुम्हाला. स्वयंपाक माझा थोडा झालेला आहे, फक्त आता भाजी राहिलेली आहे करायची. असा फ्लावर की नाही गरम पाण्यामध्ये जरा घेतला ना वाफू, त्यामध्ये जरा बारीक किडं पण असतात, आळ्या पण असतात, ती निघून जाते. मिस्टरांनी स्वच्छच आणलेले आहेत फ्लावर, तरी पण मी असं गरम पाण्यातनं जरा उकडून काढत असते. दोन बटाटो घेतलेले आहेत, त्याची मी सालं काढलेली आहे आणि स्वच्छ पण धुवून घेतलेली आहे. फोडणीसाठी तर मी कांदा घेतलेला आहे. मी ह्याच कढईमध्ये करणार आहे आणि आता हे पाणी सगळं नितळून घेते. कढई जरा छानपैकी गरम करून घेऊया. आणि तर मसाला बघा, आलं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर आता हे चेचून घेणार आहे. कढई छानपैकी तापलेली आहे. तेल घ्यायचे दोन चमचे. तेल तापलेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं जरासं. कांदा घालायचा. कांदा छानपैकी भाजून घ्यायचा. कांदा छानपैकी भाजतोय तोपर्यंत मसाला मी चेचून घेते. कांदा छानपैकी भाजलेला आहे. यामध्ये मसाला घालायचा. आपण मसाला केलाय ना तो घालायचा. त्याला कच्चेपणा जायला पाहिजे मसाल्याचा. छानपैकी भाजून घेऊया. मसाला छानपैकी भाजलेला आहे. यामध्ये आता कोरडी मसाले घालायचे. चवीपुरतं चटणी घालायची. कांदा लसूण चटणी आहे. हळद घालायची. हिंग घालायचं चवीपुरतं. चवीपुरतं मीठ घालायचं. हा मसाला सगळा भाजून घ्यायचा तेल सुटूसपर्यंत. तेल छानपैकी सुटलेलं आहे मसाल्याला. किचन किंग मसाला घालायचा. छानपैकी मसाला भाजून घ्यायचा. यामध्ये बटाटो घालायचे. जरासंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला वाफेवर शिजवायचं आहे. वाफेवर हे निम्म अर्ध शिजलेलं असते फ्लावर. फ्लावर आता बटाटोमध्ये घालायचं. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. एवढंसंच पाणी ठेवायचं. अगं एवढंसंच पाणी, मला वाटतंय आमटीचा चमचा असतोय ना तेवढंसंच पाणी ठेवायचं, जास्त पाणी घालायचं नाही. बटाटो शिजावं म्हणून मी जरासंच पाणी घातलेलं आहे. फ्लावर काय थोडंफार शिजलेलंच असते. बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं. एकदम बारीक गॅस करायचा, मोठा करायचा नाही, करपू शकतो. चला भाजी शिजते तोपर्यंत तुम्हाला भाज्याचा रेट पण सांगते आणि भाजी पण कोणती आणली ते दाखवते. चला कोथिंबीरपासून दाखवते तुम्हाला. कोथिंबीर बघा, कोथिंबीर चाळीस रुपयाला पेंडी झालेली आहे थंडीमध्ये.
मी तीस रुपयाला आणलेली आहे. एकाच माणसाकडे तीस रुपयाला होती ना, बाकी सगळी भाजीवाले ना चाळीस रुपयालाच विकत होते. मेथी छान आहे, मेथी गोल पाण्याची मस्त आहे मोठी. मेथी चाळीस रुपयाला दोन सांगितलेली, मी तीसला दोन आणलेली आहे. छान आहे मेथी. आता या सगळ्या भाज्या की नाही मला नीट करून फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. मी दोडका आणलेला आहे, देशी दोडका आहे. देशी दोडका आणायचा, खूप चवीला असतो दोडका. एवढासाच असतो बघा दोडका, देशी दोडका एक नंबर चव असते देशी दोडक्याला. दोडका कसा आणलेला आहे, साठला अर्धा किलो सांगितलेलं होतं, पन्नासला अर्धा किलो आणलेला आहे दोडका. खूप महागलेले आहेत भाज्या. दुधी भोपळा वीस रुपयाला सांगितलेली, मी पंधरा रुपयाला घेऊन आलेली आहे. कवळा आहे. गवारी तर काय बोलूच नका, चाळीस रुपये पन्नास रुपये पावशेर झाले गवारी. ही गवारी आणलेली आहे आणि घेवडा आणलेला आहे. गवारी आणलेली आहे मी चाळीस रुपये पावशेर, मस्त ते पन्नास रुपये पावशेर म्हटलेली, मी चाळीसला आणलेली आहे. आणि घेवडा, फक्त घेवडा मला स्वस्त मिळालेला आहे तीसला अर्धा किलो. बाकी सगळं महाग आहे. आणि मला कढीपत्ता लागतोच, ते पाच रुपयाचा आणलेला आहे कढीपत्ता, कारण की आपलं झाड आहे. आणि हरभऱ्याची भाजी आणलेली आहे, ही कॅरीबॅगमध्येच घालून आणलेली आहे, दाखवते नंतर तुम्हाला. खूप छान आहे, कवळी आहे. हरभऱ्याची भाजी ना भाकरीसोबत खूप छान लागते आणि मला खूप आवडते म्हणून आणलेली आहे. मिस्टरांना पण खूप आवडते. शेपूची भाजी एक स्वस्त आहे. शेपूची भाजी वीसला दोन घेतलेली आहे पेंडी. आलं तीसला अर्धा किलो घेतलेला आहे, वीस रुपये पावशेर सांगितलेलं, तीसला अर्धा किलो घेतलेला आहे. आलं पण खूप छान आहे. लिंबू दहाला आठ आहेत. लिंबू तेवढं स्वस्त आहे. दुकानात आणायला गेल्यावर मला एक लिंबू पाच रुपयाला मिळालेला, भाजी मंडईत दहाला आठ मिळालेले आहेत. आणि टॅमॅटो तेवढं स्वस्त आहे, पंधराला किलो आणलेले आहेत. मिरची दहाला पावशेर आणलेली आहे आणि लसूण चाळीसला अर्धा किलो आणले. मटकीचा पण दर वाढलेला आहे, वीस रुपये पावशेर होती, पंचवीस रुपये पावशेर झालेली आहे. अधूनमधून भाजी बघायची, वाफेवर शिजवत आहे आपण. थोडंसंच पाणी घातलेलं आहे त्यामुळे करपू शकते, आधीमध्ये बघत राहायचं. आणि असं पाणी आलेलं असते ना वाफेचं, ते यातच घालायचं.
चला आता या भाज्या सगळ्या नीट करून ठेवते. भाजी झालेली आहे मस्तपैकी चमचमीत फ्लॉवर बटाट्याची भाजी झालेली आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर घालायची हिरवीगार मस्तपैकी. गॅस बंद केलेला आहे, भाजी आपली झालेली आहे. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. खाली किती पसराय दाखवते तुम्हाला. अजून भाज्या मला नीट करायच्या. भाज्या मी असं प्लास्टिकच्या डब्यामध्येच ठेवत असते, प्लास्टिक पण नाही आहे, खूप छान क्वालिटी आहे जी. निवांत भाज्या नीट करून ठेवणार. मुलं मिस्टर जेवायला येईपर्यंत माझ्या सगळ्या भाज्या नीट करून होत्यात.